हॅलो फ्रेंड्स, सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. मी प्रियंका संतोष खरात. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आता माझी आत्मकथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित यापैकी भाग 16 राऊंड टेबल ऑफ कॉन्फरन्स यापैकी शेवटचा भाग मी तुम्हाला वाचून दाखवत आहे. मी सांगते आता. मी रॅमसे मेकडॉनल्डला परवा काही हिंदी प्रतिनिधी एक जाहीर पत्र पाठवल्याचे वर्तमान तेथेही वर्तमानपत्रातून लोकांना समजले असेलच. त्यात असे लिहिले होते की ब्रिटिश सरकार हिंदुस्थानाला फक्त एक प्रांतिक स्वराज्याचेच अधिकार देणार असल्याचे आमच्या कानावर आले आहे. पण मध्यवर्ती सरकारची अधिकारसूत्रे हाती घेण्याची सत्ता जर आम्हाला देण्यात येत नसेल तर नुसत्या प्रांतिक स्वराज्याच्या हक्कावर संतुष्ट होण्यास हिंदू जनता मुळीच तयार नाही. अशा आशयाचे पत्र असून त्यावर गांधीजींची पहिली सही आहे. पण हे पत्र लिहिण्याचा प्रसंग ना शास्त्री, सप्रू वगैरे हिंदी प्रतिनिधींवर का ओढावला व गांधींना त्यावर सही करण्यास त्यांनी का लावले, याचा खरा इतिहास हिंदुस्थानातील लोकांना तूर्त समजावयाचा नाही. तो समजल्यावर गांधीजी सर्वज्ञ समजणाऱ्या व स्वतःस राजकारणी असणाऱ्या त्यांच्या शिष्यगणासही मोठा धक्का बसल्याशिवाय राहणार नाहीत. या पत्रासंबंधी खरा प्रकार असा आहे की सोमवार तारीख 2 नोव्हेंबर रोजी गांधीजी मुख्यप्रधानांशी थेट भेट झाली. त्या प्रसंगी तूर्त प्रांतिक स्वायत्तता दिल्यास चाललेले काही नाही, असा प्रश्न मुख्य प्रधानांनी गांधीजींना विचारला. तूर्त प्रांतिक स्वराज्याचे अधिकार मिळाले तरी चालेल असे औदार्याच्या व आपल्या तडजोडी स्वभावाची परीक्षा पटविण्याच्या भरात गांधीजी कबूल करून चुकले. गांधीजींनी असा काही ब्रह्मघोटाळा करून ठेवला आहे की त्याबद्दल 2 दिवस कोणाला पत्ताच लागला नाही. पण गुरुवारी हे बेंड फुटले. प्रतिनिधी अगदी भयचकित झाले. शुक्रवारी गांधीजींची खूप उलटसुलट तपासणी केली. आपण असे आश्वासन मुख्य प्रधानांना दिले आहे असे गांधीजींनी कबूल केले. पण त्याचा अर्थ माझा असा होता की तसा नव्हता वगैरे शब्दाचे अनेक अर्थ लावून नेहमीप्रमाणे ते आपल्याच चुकीचे समर्थन करू लागले. त्यांच्या आंधळ्या भक्तांनाही ते पटण्यासारखे नव्हते. पण बिचारे काय करणार? मनातल्या मनात चरफडले व लागलीच तर वर उल्लेखलेले पत्र लिहून त्याच्यावर गांधीजींची पहिली सही घेतली. ही सही पाहून मुख्य प्रधान जे काही समजावे ते समजतीलच पण व वेळ आली म्हणजे बोलावूनही दाखवतील. पण गांधीजींना या सहीने बांधून घेतल्यामुळे ते यापुढे कोणत्याच अर्थाने आम्हाला आधी प्रांतिक स्वराज्य मिळाले तरी चालेल अशा प्रकारची कबुली ब्रिटिश मुत्सद्यांना देणार नाहीत, असा भरवसा हिंदू प्रतिनिधींना वाटत आहे. ठराविक शब्द तत्त्वज्ञानाची शाब्दिक जाळी विणण्यापलीकडे राजकारणाचे गांधीजींना ज्ञान नाही व अभ्यासाने ते संपादन करण्याची कुवत व ग्राहक शक्ती त्यांच्यात आता राहिली नाही आणि त्यामुळे नको तेथे मुसळ जाऊ द्यावयाची व इतरत्र सुईलाही मजा व्हावा म्हणून प्राण पणास लावण्याइतका निग्रह दाखवायचा नको. तेथे पक्षही मऊ बनवायचे असे पण तसे काही कारण नसताच भलत्याच ठिकाणी दगडाचा कठीणपणा अगर चामड्याचा चिवटपणा व्यक्त करायचा. या गांधीजींचा स्वभाव या राऊंड टेबल परिषदेच्या निमित्ताने इतका उघडकीस आला आहे की त्यामुळे ते येथे येण्याच्या भानगडीत न पडते तर फार बरे झाले असते, असे म्हणण्याची पाळी त्यांच्या विचारी मित्रांवरसुद्धा आता आली आहे. अल्पसंख्याक वर्गांनी आपापसात जी तडजोड घडवून आणली आहे तिच्याविरुद्ध गांधीजींनी एक जोरदार भाषण केले. विशेषतः अस्पृश्य समाज हा हिंदू समाजाचा भाग आहे व म्हणून तो अल्पसंख्याक या स्वतंत्र सदराखाली येऊ शकत नाही, हा आपला नेहमीचा मुद्दा पुढे करून त्यांनी अस्पृश्यांच्या मागण्यांना कसून विरोध केला आहे. मलाही त्यावेळी आता गांधीजींच्या मुद्द्यांना रोखठोक उत्तर द्यावे लागणार आहे व त्यामुळे हिंदुस्थानातील हिंदू पत्रांचा जळफळाट होणार हे उघड उघड आहे. पण त्याला मी तरी काय करावे? याची सर्व जबाबदारी गांधीजींवर आहे व हे सत्य उशिरा का होईना पण अस्पृश्य हिंदू जनतेला पटल्याशिवाय राहणार नाही, असा माझा दृढ विश्वास आहे. वर्तुळ परिषदेत मी जी भूमिका स्वीकारली ती माझ्या संविधिकेला अनुसरून होती. तिला गांधीजींनी विरोध केला तरी मी ती भूमिका सोडली नाही. अस्पृश्य व हिंदू हे भाई भाई आहेत आणि त्यांच्यात दिलजमाई घडवून आणावी असा गांधीजींनी पवित्रा घेतला आणि मुसलमानांबरोबर गुप्त खलबते करून मुसलमानांना ते म्हणाले की तुमच्या 14 मागण्या काँग्रेसतर्फे मान्य करतो, मात्र तुम्ही अल्पसंख्याकांनी व अस्पृश्यांनी स्वतंत्र मतदारसंघ मागू नये अशी भूमिका घेतली पाहिजे. याबद्दल पुरावा मजजवळ आहे. एखाद्या गांधी शिष्याला तो पाहावयाचा असेल तर त्याने माझ्या कचेरीत यावे. मुसलमानांचा स्वतःला पाठिंबा मिळवण्यासाठी गांधीजींनी आगाखान यांची व त्यांच्या हॉटेलला जाऊन भेट घेतली. बाजारातून कुराणाची प्रत विकत घेऊन ते भेटीला गेले व आगाखानाला ते बनवू लागले. आगाखान गांधीजींना म्हणाले, अस्पृश्य समाज फार दुबळा आहे. त्याला ते सर्व तऱ्हेचे सहाय्यक व हक्कही पाहिजेत. मुसलमानांपेक्षाही त्याची गरज जास्त आहे हे मी जाणतो व त्याप्रमाणे मी वागेन. मग गांधीजी निराशेने परतले. वर्तुळ परिषदेच्या सर्व घडामोडीतून हा अनुभव आला की एकटा पुढारी काही करू शकत नाही. त्याला समाजाचा पाठिंबा पाहिजे आणि तो समाज स्वतःच्या प्रेरणेने, हिमतीने आणि प्रयत्नाने प्रगतीसाठी धडपड करणारा असला पाहिजे. मला महात्मा पदवी देऊन तुम्ही गांधीसारखी माझी स्थिती करू नका. गांधी जे बोलतात ते सर्वमान्य, ते जे करतात तेही सर्वमान्य अशी अंधभक्ती गांधीजींच्या अनुयायांत उत्पन्न झाली ती त्यांच्या महात्मा पदवीतून तुमची अशी स्थिती होऊ नये. तुम्ही माझे अंधभक्त होऊ नये. पुढाऱ्यांवर विसंबू नका. तुम्ही स्वयंप्रज्ञ व्हा. सर्वांनी सहकार्य व पाठिंबा दिला म्हणूनच अस्पृश्यांच्या राजकीय हक्कासाठी आम्हाला झगडा करण्यास उत्तेजन मिळाले. माझी चळवळ व माझे कार्य हे फक्त महार समाजापुरतेच आहे असा त्यांनी गैरसमज करून घेतलेला आहे. तो त्यांनी काढून द्यावा व माझ्याशी सहकार्य करावे. राष्ट्राची वृत्तीची म्हणून मिरवणारी वर्तमानपत्रे मला राष्ट्रघातकी वगैरे शिव्याशाप देतात. त्या पत्राच्या खरे राष्ट्रकार्य म्हणजे काय हे समजत नाही. या वर्तमानपत्राच्या प्रचाराला बळी न पडता मला अस्पृश्यांनी भरपूर पाठिंबा दिला आहे. म्हणूनच मला लंडनमध्ये थोडेबहुत कार्य करता आले. तुम्ही तुमची संघटना करा व शिस्तीच्या व हिमतीच्या मार्गाने आपली सर्वांगीण उन्नती करून घ्या. आज हिंदुस्थान देशामध्ये देशद्रोह, देशविघातक, हिंदुधर्मविघातक व हिंदू हिंदूत दुफळी पडणारा असे अत्यंत मोठ्या प्रमाणावर जर कोणास म्हणण्यात येत असेल तर ते मलाच होय. परंतु हे वादळी वातावरण शांत झाल्यानंतर राटे परिषदेच्या कार्याची जर आजचे माझे टीकाकार काळजीपूर्वक छाननी करतील तर त्यांना एक गोष्ट कबूल करावी लागेल, ती ही डॉ. आंबेडकर यांनी राष्ट्रासाठी काहीतरी केले आहे. जर ही गोष्ट हल्लीचे दूषित वातावरण बदलल्यानंतरही त्यांना कबूल केली नाही तर त्यांना मी कवडीचीही किंमत देणार नाही. माझ्या कार्यावर माझ्या दलित समाजाचा विश्वास आहे, हीच गोष्ट मी अत्यंत मोठी समजतो. ज्या समाजात माझा जन्म झाला आहे व ज्यांच्यात मी वावरत आहे आणि ज्यांच्यात मी मरणार आहे त्यांच्यासाठीच मी कार्य करीत राहणार आहे. माझ्या टीकाकारांची मला पर्वा नाही. मी देशाचे कार्य करीत नाही असा माझ्यावर आरोप आहे. आज 100 वर्षांपूर्वी सुधारक, दुर्धारक, जहाल, मावळ लोकांचे राष्ट्राच्या नावावर आपल्या जातीच्या लोकांचे पोट भरण्याचे कार्य चालले आहे. त्या लोकांनी माझ्या समाजासाठी काही केले नाही, मग माझ्यापासून त्यांनी राष्ट्रकार्याची अपेक्षा का करावी? मला माझ्या समाजाची सेवा केली पाहिजे. महाड, नाशिक आणि इतर ठिकाणच्या सत्याग्रहावरून माझी अशी खात्री झाली आहे की हिंदू लोकांच्या अंतःकरणे दगडविटांच्या भिंतीप्रमाणे निर्जीव आहेत. त्यांना माणसाला माणूस म्हणण्याची व इतरांना बरोबरी हक्क देण्याची चाड नाही. दगडांच्या भिंतीवर डोके आपटून आपण कमळा मोक्ष केला तर शेवटी रक्तच येणार, परंतु या भिंतीच्या ठिकाणची कठोरता नाहीशी होणार नाही. तेव्हा या बाबतीत माझे पूर्णपणे मतपरिवर्तन झाले आहे. आजपर्यंत आपल्याला हिंदूच्या देवांचे दर्शन झाले नाही म्हणून आपण मेलो नाही किंवा आजपर्यंत हिंदूच्या देवळात जाणार नाही, आजपर्यंत हिंदूच्या देवळात जाणारी गाढवे, कुत्री, मांजरे वगैरे जनावरे माणसे झाली नाहीत. ते आम्हास शिवून घेत नाहीत तर आम्हीही त्यांना शिवून घेणार नाही. या हिंदू धर्मात आपले जितके अकल्याण केले आहे तितकेच कोणत्याच साथीच्या रोगाने सुद्धा केले नाही. मी तुम्हाला सांगत नाही की तुम्ही या हिंदू धर्माला चिटकून राहा. आज ज्या हिंदू धर्मात आम्ही 2000 वर्ष राहिलो, ज्याची उभारणी केली व ज्याचे रक्षण करण्याकरिता आमचे संबंध आयुष्य पूर्ण गेली, त्याच हिंदू धर्मात आमची किंमत काडीमोल आहे.
आम्ही जो संग्राम चालवला आहे तो केवळ देवळे खुली व्हावीत म्हणून नव्हे तर किंवा शेवाळ साठवलेल्या तळ्याचे पाणी पिण्याकरिता नव्हे. आम्हाला ब्राह्मणाच्या घरात जावयाचे नाही. आम्हाला सहभोजन नको. आम्हाला ब्राह्मणाची मुली नकोत. आमच्या समाजात का काही मुली नाहीत का? म्हणून आम्ही ब्राह्मणाच्या मुलींची अपेक्षा करावी? की आमच्या बायांना संतती होत नाही, की त्यांच्या पोटाच्या पोरांना इंद्रिये नसतात, असे काही नाही. तर आजचा आमचा हा लढा फक्त राजकीय सत्तेकरिता आहे. माझ्यासारख्यालासुद्धा या हिंदू धर्माचा अगदी वीट आलेला आहे. एवढेच नव्हे तर धर्मांतरसुद्धा करावेसे वाटते. परंतु तसे मी का करीत नाही? मी या नरकात का राहतो म्हणाल तर तुम्हाला सर्वांना सोडून जावत नाही. मी कोठेही गेलो तरी मी माझ्या स्वतःच्या हिमतीवर जगू शकेन. परंतु मी तुमच्यामध्येच का राहतो याचे कारण मला तुम्हाला सोडून जावत नाही एवढेच आहे. आणि दुसरे, मी जे काम हाती घेतलेले आहे ते मला शेवटास न्यावयाचे आहे. मी तुम्हाला इतकेच सांगतो की या धर्माच्या भानगडीत पडू नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.